नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बदली प्रक्रिया 2025 संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 23.06.2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बदली प्रक्रिया संदर्भात कालच्या घडीचा हा परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बदली प्रक्रिया 2025 संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, दिनांक 23.06.2025. A very important circular regarding transfer process 2025 issued on 23.06.2025. बदली प्रक्रिया 2025 संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक 23.06.2025 रोजी ग्रामविकास विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्यातील जिल्हा परिषदा अंतर्गत येणाऱ्या शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येतात. संगणकीय प्रणालीद्वारे बदल्याकरितांची सुविधा उपलब्ध करून देणेकामी मेविन्सिस IT services LTD Pune यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक जिल्हा स्तरावर तांत्रिक बाबीकरिता एक कार्यक्रम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली असून त्या अधिकाऱ्यांवर सर्व प्रकारच्या तांत्रिक अडचणी दूर करण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तसेच दिनांक 18.6.2024 रोजीच्या या निर्णयानुसार बदली प्रक्रियामध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी व दुरुस्ती बदली प्रक्रिया सुरू होण्याकरिता अंतिम करण्यात आलेली आहे. तसेच बदलीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात येणार नसल्याची बाब ही नमूद करण्यात आलेली आहे. तसेच सदरची तरतूद शासनाच्या दिनांक 7/11/2024 रोजीच्या या पत्रानुसार जिल्हा अंतर्गत बदलीकरिता घोषित करण्यात आलेल्या या वेळापत्रकामधील सूचनांद्वारे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलेले आहेत. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही दिनांक 18 जून 2024 रोजीच्या निर्णयातील तरतुदीनुसार संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने विविध टप्प्यानुसार राबवण्यात येते. यामुळे संगणकीय प्रणालीमध्ये एक टप्पा पूर्ण करून दुसरा टप्पा जात असताना पुन्हा आधीच्या टप्प्यावरील कार्यवाहीमध्ये बदली करता येणे शक्य नाही. तसेच बदली प्रक्रियेमध्ये प्रोफाईल अपडेट करणे, बदलीकरिता होकार नकार दर्शवणे, बदलीसाठी पसंती क्रम भरणे ही कार्यवाही अचूकपणे करण्याची जबाबदारी ही सर्व जिल्हा परिषदांची असणार आहे. बघा, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, दिनांक आहे 23 जून 2025. बघा, परिपत्रक काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुमच्या समोर परिपत्रक आहे.
प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय आहे शिक्षक संवर्ग ऑनलाईन बदली प्रक्रिया सन 2025. बघा महोदय, उपरोक्त विषयाबाबतच्या संदर्भीय पत्रास अनुसरून कळवण्यात येते की या विभागाच्या दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या ह्या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येतात. संगणकीय प्रणालीद्वारे बदल्यांकरितांची सुविधा ही उपलब्ध करून देण्याकरिता मे विन्सिस IT services प्रा. लि. पुणे यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्हा स्तरावर तांत्रिक बाबीसाठी एक कार्यक्रम अधिकारी नेमून अशा अधिकाऱ्यांवर सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच दिनांक 18/6/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील अनुक्रमांक 244 नुसार बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल व दुरुस्ती, वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी व दुरुस्ती बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अंतिम या ठिकाणी करण्यात येईल. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही, अशी देखील तरतूद आहे. ही तरतूद शासनाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 7/11/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा अंतर्गत बदलीकरिता घोषित केलेल्या वेळापत्रकामधील या सूचनांद्वारे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात आलेली आहे. तथापि बदली पोर्टलवर बदली पात्र शिक्षकांच्या याद्या हे प्रसिद्ध झाल्यानंतर देखील विविध न्यायालयीन प्रकरणाच्या अनुषंगाने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव व अहिल्यानगर यांच्याकडून बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या याद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी शासनास विनंती करण्यात आली होती. तसेच सद्यस्थितीत जिल्हा परिषद नांदेड यांनी विशेष संवर्ग 1 व 2 मध्ये बदली पोर्टलवर दुबार अर्ज सादर करण्याकरिता टॅब उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. याबाबत अनेक जिल्हा परिषदांकडून देखील दूरध्वनीद्वारे विचारणा करण्यात आली आहे. तसेच विविध लोकप्रतिनिधीमार्फत पत्रव्यवहार करण्यात येत आहे. बघा, या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही दिनांक 18/6/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील तरतुदीनुसार संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने या शासन निर्णयामध्ये नमूद विविध टप्प्यानुसार राबवण्यात येते. त्यामुळे संगणकीय प्रणालीमध्ये एक टप्पा पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यामध्ये जात असताना पुन्हा आधीच्या टप्प्यावरील कार्यवाहीमध्ये बदल करता येणे शक्य नाही. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवण्याकरिता या वेळापत्रकानुसार सुमारे 5 महिन्याचा कालावधी आवश्यक आहे. त्यानुसार वेळापत्रक विहित करण्यात आले आहे. त्यामुळे बदली प्रक्रियेमध्ये प्रोफाईल अपडेट करणे, बदलीस होकार नकार दर्शवणे, बदलीकरिता पसंतीक्रम भरणे ही कार्यवाही अचूकपणे करण्याची जबाबदारी संबंधित शिक्षकांची आहे. तसेच ही कार्यवाही याकरिता विहित केलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याची जबाबदारी सर्व जिल्हा परिषदांची आहे.
वैयक्तिक अडचणीकरिता या वेळापत्रकामध्ये बदल करणे शक्य नाही. त्यामुळे बदली पोर्टलबाबत विविध तांत्रिक मुद्द्यांबाबत येणाऱ्या अडचणीबाबत सातत्याने शासन स्तरावर पत्रव्यवहार न करता जिल्हा परिषदांनी आपल्या नोडल अधिकाऱ्यांमार्फत मे विन्सिस IT services प्रा लि पुणे यांच्याशी संपर्क करून विहित मुदतीत समन्वयाने तपासून सोडवणे आवश्यक आहे. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवताना उपरोक्त दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची आपणास विनंती आहे. आपली नीला रानडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन, प्रत माहितीस्तव मे विन्सिस IT services प्रा लि पुणे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी बदली प्रक्रिया संदर्भात, बदली प्रक्रिया 2025 संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 23.06.2025 रोजी म्हणजे कालच्या घडीला निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.